फॅनीची आई फ्लॅनी व वडील विल्यम स्मिथ. फॅनीचे आजोबा सॅम्युएल यांना फार मोठी प्रतिष्ठा होती, मानसन्मान होता. लंडनमधील नेक व्यापारी व मानवतावादी व्यक्ती म्हणून ते प्रसिद्ध होते. स्वातंत्र्ययुद्धातही त्यांनी भरीव कामगिरी केली होती. फॅनीचे वडील विल्यम स्मिथ हे त्याकाळी अत्यंत दुर्मिळ असं व्यक्तिमत्व होतं. नाव सर्वसाधारण होतं, पण व्यक्तिमत्व असाधारण होतं. कुशाग्र बुद्धी, सचोटी, अफाट कार्यक्षमता, आदर्शवादाची सांगड असलेले विचार यामुळे विल्यम स्मिथ यांचे नाव आदराने घेतले जात असे. 1784मध्ये पार्लमेंटमध्ये MP म्हणून ते निवडून आले. त्यानंतर 46 वर्षे हाऊस ऑफ कॉमन्समध्ये कार्यरत होते. तर्कशुद्ध युक्तिवाद आणि तत्वयुक्त विचार मांडणारे अशीच त्यांची तेथे प्रसिद्धी होती. 19व्या शतकातील अनेक चरित्रकारांनी त्यांचे वर्णन एक आनंदयात्री, असाधारण व्यक्ती, उत्कृष्ट पिता व मित्र, कुटुंबवत्सल असेच केले आहे. राजकारणात उडी घेण्याचे निश्चित झाल्यावर विल्यम स्मिथ यांनी भावाबरोबरचा किराणा मालाच्या व्यवसायाला दूर सारले आणि राजकारणात स्वतःला झोकून दिले. गुलामगिरीच्या विरोधात पार्लमेंटमध्ये त्यांनी सतत आवाज उठवला व ही पद्धत नष्ट होण्यासाठी आयुष्यभर लढा दिला. या टप्प्याशिवाय विल्यम स्मिथ यांच्या राजकीय आयुष्याचे वर्णन पुरे होत नाही इतके त्याला महत्त्व होते. गोरगरीब, वंचित, जुलूम होणाऱ्या, दबल्या गेलेल्या जनतेला त्यांनी सतत न्याय मिळवून दिला. मेहनत, श्रम करणाऱ्यांना त्यांचा नेहमीच आधार वाटत असे. विविध कलांविषयी विल्यम स्मिथ यांना विलक्षण आसक्ती होती. कलाप्रेमी म्हणून सतत त्यांच्या आसपास अनेक व्यक्तींचा वावर असे. माणसे जोडण्याची कलाही त्यांच्या अंगी होती. त्यामुळे Wilberforce, Charles Fox, Francis Baring, Philip Francis, Sir Reynold अशी विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती त्यांच्या स्नेही मंडळीत असत. त्यांची ही आवड फॅनीमध्ये पुरेपूर उतरली होती. माणसांच्या गरडात राहणे याचा तिला अतिशय आनंद वाटत असे. विल्यम स्मिथ यांचे स्वतःचे फार मोठे ग्रंथालय होते. त्यांना वाचनाचे प्रचंड वेड होते. त्यात Rousseau, Voltaire, Tom Paine, Adam Smith, John Locke, Jeremy Bentham, William Godwin, Mary Wollstonecraft यासारख्या विचारवंतांची पुस्तके ठासून भरली होती. इतर अनेक विषयांचेही त्यांना वावडे नव्हते. त्यामुळे पुस्तकांमध्ये वैविध्य होते. ती पुस्तके ते आपण स्वतः तर वाचीतच, पण आपली पत्नी, मुले, मुली यांनीही वाचावीत व आपले विचारही प्रगल्भ करावेत असा त्यांचा हट्ट असे.
हाऊस ऑफ कॉमन्समध्ये निवडून गेल्यावर विल्यम स्मिथ यांच्याकडे अनेक पदे चालून आली. Deputy chairman of the British fisheries, member of the committee for the construction of roads, canals and harbours अशी ती पदे होती. अनेक सार्वजनिक कामातही ते सल्लागार म्हणून प्रसिद्ध झाले होते. सदाचारी वृत्ती व उत्तम तब्येत यामुळे 80 वर्षांपर्यंत विल्यम स्मिथ यांना खणखणीत आयुष्य लाभले. कोणतेही दुखणे व आजार त्यांना गाठू शकला नाही. साहजिकच त्यांचा कामाचा झपाटाही दांडगा असे. फॅनीची आई फ्रान्सिस ही सुद्धा आकर्षक व्यक्तिमत्वाची होती. विल्यम व फ्रान्सिस दोघेही परस्परांना शोभेसे देखणे. प्रोटेस्टंट पंथाचे ते दोघे कट्टर अनुयायी होते. दोघांनाही वारसा हक्काने भरपूर संपत्ती मिळाली होती. फ्रान्सिस ठेंगणी, ठुसकी, चपळ, चुणचुणीत आणि निर्णय घेण्याची क्षमता असलेली होती. फ्लॉरेन्सला तिच्या या सौंदर्याचे खूप आश्चर्य वाटे. उत्तर आयुष्यातही ही आजी इतकी सुंदर कशी, चपळ कशी? आपल्या मऊ गडद रंगाच्या केसाची व सौंदर्याची तसेच चुणचुणीत बांध्याची देणगी या आजीने आपल्या नातींसही पार्थे व फ्लो यांना बहाल केली होती. फ्रान्सिस जशी सुंदर होती तशीच ती निरोगी होती, सशक्तही होती. तिने 13 मुलांना जन्म दिला होता. त्यापैकी 10 जिवंत राहिली व ती कमीत कमी 60 वर्षांपर्यंत जगली. 5 मुले व 5 मुलींपैकी फॅनीचा नंबर चौथा. या काळात इतकी मुली झाली तर त्यापैकी काही मुले तरी दगावत किंवा आई तरी मृत्यू पावत असे. पण फ्रान्सिस त्याबाबत नशीबवान ठरली. स्मिथ कुटुंबासारखी मोठी कुटुंबे त्या काळात सर्रास असत. पण एक गोष्ट दुर्मिळ होती आणि ती म्हणजे आई वडिलांनी मुलांसाठी कष्ट काढणेही. धनाढ्य व मातब्बर कुटुंबांमध्येही मुले एकतर आयांच्या ताब्यात असत, नाहीतर नोकरचाकरांच्या. राजपुत्र राजकन्येप्रमाणे मुले आईबापापासून दूरच असत. पण विल्यम फ्रान्सिस त्याला अपवाद होते. त्या दोघांना मुलांविषयी विलक्षण प्रेम होते, हळूवार भावना होत्या. मुलांच्या विश्वात ते रमत असत, त्यांच्या अनुभवांशी समरस होत असत. आणि हा आनंद लुटण्यासाठी विल्यम व फ्रान्सिस अनेक वेळा मुलांबरोबर सहलींना जात. त्यांची घोडागाडी होती, त्यातून ते सगळे सहलींचा आनंद घेत. त्यांच्याबरोबर अनेक जण असत. सहलींसाठी ते वेगवेगळी ठिकाणे शोधून काढत. अशा सहलींमागे विल्यमचे हेतू होते. सांस्कृतिक व नैसर्गिक स्थळांना भेटी देणे, भटकणे, मित्र नातेवाईकांच्या गाठीभेटी घेऊन संबंध दृढ करणे आणि परस्परातील जिव्हाळा वृद्धिंगत करणे. विल्यम व फ्रान्सिस ही आगळ्या वेगळ्या महत्त्वाकांक्षी मातापित्याची जोडी होती. त्या काळात त्यांनी मुलांना लहानपणी देवीसारख्या लसी दिल्या होत्या.
मुलांच्या शाळेत जाऊन ती मुलांच्या अभ्यासात व इतर प्रगतीत शिक्षकांशी चर्चा करीत. मुलेही हुशार होती. सर्व ठिकाणी आघाडीवर असायची. ना मात्र विल्यम स्मिथने घरी शिक्षक शिक्षिका ठेवल्या होत्या. त्यावेळी इंग्लंडमधील उच्च घराण्यांमध्ये तशी पद्धतच होती. घरात पुस्तकांचे भांडारही होते. लॅटिन, इंग्रजी, ग्रीक अभिजात ग्रंथ त्यात होते. धार्मिक ग्रंथ, काव्य, तत्त्वज्ञान, विज्ञान, अर्थशास्त्र या विषयांवरील पुस्तकांचा फायदा मुलांना व्हावा अशी विल्यमची इच्छा असे. मुलींसाठी त्यांनी फ्रेंच व इटालियन शिक्षकही ठेवले होते. त्यामुळे सर्व मुलांना Latin, French, German, Greek, Italian अशा भाषा येत असत. वेगवेगळ्या संस्कृतींची ओळख व्हावी अशा हेतूने विल्यम स्मिथ सर्व प्रयत्न करीत असत. सहलींच्या काळात आणखी जास्त हे घडत असे. मुलांच्या प्रगतीचाच तो एक प्रकारे ध्यास होता. सहलींना जाण्यात आणखी एक फायदा होत असे. पुष्कळ काळ सर्वजण एकत्र असल्याने अनेक गोष्टी पतीपत्नीला सहजपणे मुलांना शिकविता येत असत. अनेक चांगल्या सवयी लावताना फारसे कष्ट पडत नसत. सर्व हसत खेळत पार पाडले जात असे. तसेच अनेक लोकांच्या गाठीभेटी होत असल्याने मुलांच्या वृत्ती, विचार विकसित होण्यास मदत होत असे. या भेटी सहलीपुरत्याच मर्यादित नसत, तर ही सर्व मंडळी स्मिथ कुटुंबातही राहण्यास येत. त्यामुळे एक प्रकारचे घट्ट भावबंध निर्माण होत असत.
पुढील कथेत नक्की काय घडतं हे आपण बघणारच आहोत, पण त्याआधी माझ्या Asmii Talks या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन प्रेरणादायी चरित्रकथा मी तुम्हा सर्वांसाठी नक्की घेऊन येईल, त्यामुळे तयार राहा. धन्यवाद.